मित्रांनो, या 29 महापालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्या. या महापालिकेच्या निवडणुकीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय असणार माहिती आहे का? राडा, राडा, राडा. असले जबरी राडे होणार आहेत, मी तुम्हाला सांगतो, असले जबरी राडे होणार आहेत. एक तर ही निवडणूक काही ठिकाणी 3, काही ठिकाणी 5, काही ठिकाणी 8 वर्षांनी होतीये. 8 वर्ष असे ते नेते इच्छुक आणि उत्सुक उमेदवार असे लॅ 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 करत होते, हापापलेले होते. कधी ती उमेदवारी मिळते, कधी ती आम्हाला नगरसेवक पद मिळतं आणि कधी आमच्याकडे कुबेराच्या भांडाराचे ते हंडे येतात. मग ते हंडे मिळण्याकरता एकमेकांच्या डोक्यांचे हंडे फोडायची वेळ आली तरी तयारी आहे सगळ्यांची, बिलकुल तयारी. तुम्ही विचार करा, अरे आज आपण परत लक्षात ठेवायचं काय, सगळ्या म्हणायचं नाही, खटला होऊ शकतो, बहुतांश असं म्हणते चालतं, बऱ्याचशा ते तर चालतंच चालतं, अनेक चालतं, बहुतेक चालतं, 90% म्हटलं तरी चालतं. तर म्हणूया ना आपण की नगरसेवक झाला, मुंबईचा झाला, तर महिन्याला 1 ते 5 कोटी कुठे नाही. घेणाऱ्यांना बरं का, सगळ्यांना नाही म्हणायचं, घेणाऱ्यांना 1 ते 5 कोटी कुठे नाही. ठाण्यात पण हो हो तेच 1 ते 5, 1 ते 5. हा, आता स्टँडिंग मिळाली, पद मिळालं, कमिटी मिळाली. अरे शिक्षण मंडळासारख्या ठिकाणी पण लोक 50-50 कोटी खाऊन गेले मुदतीमध्ये, 50 आहे कुठे. त्यामुळे आता हे कोट्याधीश होण्याची स्वप्न बघणारे जे आहेत ते मतदारांना हजाराधीश लक्षाधीश करायला कुठे बघणार आहेत? बघणार नाही. ते घे बाबा, आत्ता घे, ही इन्व्हेस्टमेंट आहे. आज कुठलाही उद्योग टाकायचा झाला तर 5-50 लाख कोटी, 5-50 कोटी घातल्याशिवाय कुठला उद्योग होतो का? परत तो उद्योग चालेल याची गॅरंटी असते का? समजा कारखाना टाकला, 5 कोटी टाकले, 10 कोटी टाकले, कारखाना चालेल गॅरंटी आहे, प्रोडक्शन विकलं जाईल. अहो त्याला परत मोठी टीम पाहिजे, मार्केटिंगची टीम पाहिजे, सेल्समन पाहिजे, प्रोडक्शन वर्कर पाहिजे, हे पाहिजे. अरे मोठा उद्योग, 500 माणसं नेमायची आणि वर्षाला 5 कोटी कमवायचे, त्यापेक्षा एकदा निवडणुकीमध्येच 5-10 कोटी घालावे आणि पुढे 25-50 कोटी तर कुठेच गेले नाही ना. जिथे एवढा मोठा स्टेक लागलाय. अरे आपल्या इकडे तर पानपट्टीच्या बिलावरून भांडून मर्डर करणारे लोक आहेत. वाचता का नाही रोज पेपर, ऐकता का नाही टीव्हीवर? 1 रुपया करता जीव गमावला. हो, खाल्लं प्यायलं, बिल नाही दिलं, भांडण झालं, मॅनेजरचं मर्डर. आता काय, हा महाराष्ट्र आहे, इथे मर्डर बिर्डरला काय कोण विचारत नाही. आता कोणी कुणाचं मर्डर जाता जाता काय नाही, कोयता घेऊन पोरं निघतात, दिसतील तेवढ्या गाड्या फोडत जातात. मध्यमवर्गीयांच्या गाड्या असतात ते सगळ्या, हां, कारण श्रीमंतांच्या गाड्यांना बंदोबस्त असतो. तुमच्या सोसायटीतल्या मध्यमवर्गीयांच्या गाड्या असतात, काय नाही, एक 10-12 गाड्या फोडतात, 10-12 रिक्षा फोडतात, 10-5 स्कूटर तोडून टाकतात. कोयता गँग. बरं, पोलिसांनाही लाजा वाटत नाहीत आपल्याकडे, हे एक बरं झालंय. कोयता गँगने हे काम केलं आणि शिक्षा काय, पकडले गेले तर रस्त्याने त्यांची धिंड काढतात. अरे ते ओपनली असे छात्या उघड्या टाकून फिरत असतात, ती धिंडच असते, पण ते त्याला मिरवणूक समजतात. तुम्ही काढता ती धिंड होते, त्यांना काय लाज आहे, उलट त्यांना बरं वाटत असेल. इथे ठाण्यामध्ये एक गुंड होता, तो जाम गुंडगिरी करायचा. मी त्याच्यामागे हात धुवून लागलो होतो आणि त्याची सगळी गुंडगिरी एक्सपोज केली. आणि शेवटी तो त्यावेळेला मला वाटतं मिसा होता, टाटा नव्हता, त्याच्या आधीची गोष्ट, मिसा. त्याला मिसात पकडला, कारण आईजी माझे मित्र होते, त्यांना म्हटलं हा असं करतो, बिल्डरला बोलवतो, संडासात त्याचं तोंड टाकतो आणि फ्लश करतो, इथपर्यंत त्याचं चाललंय, गु खायला लावतो, इथपर्यंत चाललंय. ते म्हणाले उचलतो मी. त्याने सगळे सगळे पुरावे गेले, उचलले. मग नंतर तो तुरुंगातून सुटून आल्यावर भेटला मला, तो म्हणाला साहेब तुमच्या पाया पडायचं होतं. म्हटलं, काय झालं? मी पण जरा हैराणच झालो, म्हटलं हा एकदम पाया काय पडायला निघाला माझा, याला तर मी जेलमध्ये टाकला होता. तो म्हणाला साहेब पहिल्यांदा ना मी खंडणी मागितली तर साले हजारात द्यायला नाही आवडायचे, तुम्ही माझं असं चित्र रंगवलं की जसं काय हा ठाण्याचा दाऊदच आहे. आणि सगळं ते लोकांना माहीत नव्हतं की मी असं संडासात तोंड बुचकळतो, फटके मारतो, काय काय याला रबर बँड बांधून ठेवतो आणि फटके मारतो वगैरे, ते माहीत नव्हतं लोकांना. ते तुम्ही सगळं डिटेल दिल्यामुळे ते हजारात द्यायचे ते लाखात द्यायला लागले, लाखवाले कोटीची भाषा माझ्याशी करायला लागले. आणि ज्यांना मी म्हणत होतो खाली बस, ते झोपून रांगायला लागले, झोपून रांगणारे लोक चाटायला पाय पुढे यायला लागले. अशी माझी दहशत तुम्ही निर्माण केली, त्याच्याबद्दल आभार. त्यामुळे हे धिंडबिंड काढणार ना ते त्यांच्या फायद्याचं आहे. आम्ही ते या एरियातले दहशतवादी गुंड आहोत, पोलिसांचं सर्टिफिकेट आहे आमच्याकडे. हा मुद्दा केव्हा तरी मला मोठा सविस्तर घ्यायला पाहिजे तुमच्याकडे. एनिवे राडे, पैशाचा खेळ तर होणार, कारण 5-25 कोटी रुपये मिनिमम प्रत्येकाचा जीव अडकलाय हो, नगरसेवक होई विचारणार आहे. हे लोक काय तुमची सेवा करण्याकरता होत आहेत काय? इतके मूर्खात तुम्ही असं समजायला? सगळे नाही, पण 90% तुमची सेवा नाही, स्वतः मेवा खाण्याकरता होत आहेत, लक्षात घ्या. म्हणून मला लोक म्हणतात ना, सर 5-5 हजाराला मतं जात आहेत, 10-10 हजाराच्या ऑफर येत आहेत. मी म्हणतो घ्या, ह्यांना लुटण्याची एकच संधी आहे, घ्या. आता मी कशाला म्हणू, हे तर मोठे मोठे नेते म्हणून राहिले ना, म्हणतात की नाही पैसे त्याचे घ्या आणि मला मत द्या, हो हो असं पण म्हणतात. इतके निर्लज्ज झालेत. नाही माझे तर घ्या, त्याचे डबल घ्या, चौघा पाच जणांचे घ्या आणि मत मला द्या. इतके निर्लज्ज ते बोलतात, मग मी बोलतो त्यात काय चूक आहे? एनिवे, राडे होणार, डोकी फुटणार, गाड्या फुटणार. राड्यामध्ये मुंबई आणि ठाणे यांच्या स्पर्धा असणार. मला असं वाटतं ठाणे नंबर 1 वर राहील राड्यामध्ये. ठाणे 1 नंबरवर राहील. ठाण्यात जेवढे राडे होतील ना, कारण ठाण्यामध्ये कसं आहे, उबाठा मनसे एकत्र आहे, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे एकत्र आहेत, त्यामुळे इथे फुल राडे होणार आणि ते मुंबईपेक्षा जास्त असेल. म्हणजे मुंबईमध्ये माझी अपेक्षा अशी आहे की साधारणतः डोके फुटणे, कोणीतरी मारला जाणे, हमले, उमेदवारावर हल्ले वगैरे वगैरे गोष्टी एक साधारणतः जर 100 घडल्या तर ठाण्यात त्या 200 होतील. तुम्ही म्हणाल अरे मुंबईच्या तुलनेत ठाणे लहान आहे. अरे पण ठाणे लहान असलं तरी गुन्हेगारीत महान आहे, <laughs> त्यामुळे इथे डबल होणार राडे. आणि राडेबाज सगळे इथेच आहेत हो, सगळ्या पक्षांचे राडेबाज इथेच आहेत, आहेत की नाही? सगळ्या नाही, बहुतेक. <laughs> मग इथे होणारच. बरे, इथे टेन्शन भरपूर आहेत. इथे जातींमध्ये टेन्शन आहे, धर्मामध्ये टेन्शन आहे, भाषेमध्ये टेन्शन आहे. आता एवढे भाषिक वाद झाले, सगळ्यात भाषिक वाद कुठे झाले? ठाणे जिल्ह्यात झाले. झाले की नाही? भाषेच्या प्रश्नावर मारहाणी झाल्या ते कुठे झाल्या? मॅक्झिमम ठाण्यात झाल्या. का झाल्या? ठाणा राडाबाज आहे हो. ठाण्याची राड्याची परंपरा आहे, ठाण्याची राड्याची परंपरा आहे. त्यामुळे ठाणे नंबर 1 राहील असं मला वाटतं. आणि मुंबई ठाण्यामध्ये हे जे राडे होतील ते सुद्धा निवडणुकीवर परिणाम करतील. कारण वर्तमानपत्र काय शब्द वापरतील सांगत नाही. एखाद्याला मारला ना तो वर्तमानपत्र परस्पर ठरवतात, त्याला चोप दिला. हो, तुला चोप दिला तर तो मार असतो का? हा, मग तो वृत्तपत्रावर हल्ला. हा काय काय रे, तेव्हा तो वृत्तपत्रावर हल्ला, स्वातंत्र्यावर हल्ला. आणि एखाद्याच्या दुकानदारावर, फेरीवाल्यावर हल्ला झाला तर त्याला चोप दिला, त्याला बडवले. ओहो वा, का तू नाही म्हणून. पण ठाण्यामध्ये अशा तऱ्हेच्या ज्या मारामाऱ्या होतील त्यात वर्तमानपत्र, मीडिया ही बाजू घेणार आणि एकतर्फी बातम्या देणार.
मग होणार काय? ज्याचा जास्त राडा त्याचा चालेल गाडा. बघूया, राडे तर होणार. मुंबई आणि ठाण्यात प्रचंड राडे होणार. संभाजीनगरमध्ये थोडे होतील. मला आता कोल्हापूर, सोलापूर, नागपूरमध्ये होतील. नागपूरमध्ये बऱ्यापैकी राडेबाज लोक दिसत आहेत मला, तिथे होतील. कल्याण डोंबिवलीत होतील. ठाणे जिल्ह्यातल्या बहुतेक महापालिकांमध्ये कमी जास्त होतील, पण आमचा ठाण्याचा नंबर पहिला राहील असं मला वाटतं. बघूया काय होतं. धन्यवाद.